नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज दहा ऑक्टोंबर दहा ऑक्टोंबरपासून September महिन्याचा हप्त्याची पडण्याची सुरुवात झालेली आहे. ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत, ज्यांचे हप्ते वगैरे व्यवस्थित पडत आहेत सर्वांचेच आहे का नाही, त्या सर्व लाडक्या बहिणींचे हप्ते आजपासून पडण्यास सुरुवात झालेली आहे. येत्या तीन ते चार दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे वर्ग होणार आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत. हा सप्टेंबरचा हप्ता आहे आणि September हप्त्याचे आजपासून सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींची पा ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांचे. आणि त्यानंतर K Y C K Y C ज्या लाडक्या बहिणींनी के वाय सी केली आहे त्यांना पण हप्ता पडणार आहे आणि ज्यांनी के वाय सी वगैरे नाही केली त्यांना पण काय होणार आहे, हप्ता पडणार आहे. कारण के वाय सीची तारीख आणखीन काय झालेली आहे, वाढलेली आहे. आजपासून दहा आज दहा ऑक्टोंबर आहे, दहा ऑक्टोंबरपासून दोन महिन्याची के वाय सीची तारीख आहे. त्यामुळं मग बाकीचे ज्यांची के वाय सी वगैरे झाली नाही त्यांनी काळजी करायची नाही. आणि ज्यांनी ज्यांचे हप्ते बंद होते त्यांनी परत काय झालेलं आहे, के वाय सी केलेली आहे, तर त्यांना मग ह्यावेळेस हप्ता पडण्याचा चान्सेस आहे की त्यांना काय होऊ शकतो, हप्ता पडू शकतो. कारण मुदत पण वाढलेली आहे के वाय सीची आणि हप्ता पण पडण्याची सुरुवात झालेली आहे. त्यांना एक हा एक चान्स म्हणावा लागेल, पडू शकतो हप्ता आहे का नाही. त्यानंतर के वाय सीची तारीखसुद्धा काय झालेली आहे, खूप वाढलेली आहे. म्हणजे आजपासून साठ दिवस दोन महिन्याची तारीख दिलेली आहे. त्यामुळं लाडक्या बहिणींना काय होत आहे, थोडासा दिलासा मिळत आहे. कारण साईट व्यवस्थित चालत नाही, साईट प्रॉब्लेम आहे, आहे का नाही, बऱ्याच अडचणी आहे. O T P Aadhaar verify करण्यासाठी ओ टी पी येत नाही, कधी ओ टी पी आला तर ते घेत नाही, एरर साईट येते, असं काही बरेच प्रॉब्लेम आहेत. कधी कधी रात्रीची पण का ट्राय करून बघावं लागतं. बऱ्याच काही लाडक्या बहिणींनी आपला हप्ता बंद पडू नये म्हणून काय केलेलं आहे, रात्रीच्या एक ते चारच्या हिशोबात पण काय करत असतात, ई के वाय सी करण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळेस होते ई के वाय सी, काही अडचण नाही. एक ते चार पहाटपर्यंत काय होते, व्यवस्थित साईट चालते. कारण त्यांना के वाय सी करणारे साईटला चेक करणारे कमी लोक असतात, त्यामुळं ते के वाय सी व्यवस्थित काय करते होते. आणि त्यामुळं मग ज्यांना काही के वाय सीची शक्यतो के वाय सी सर्वांचीच होणार आहे. जोपर्यंत के वाय सीची तारीख आहे के वाय सी करण्याची तोपर्यंत स सुरळीत हप्ते पडणार आहेत. पण के वाय सी जर लाडक्या बहिणींनी केली नाही तर मुदतीच्या आतमध्ये तर तिथून पुढचे हप्ते लाडक्या बहिणीचे काय होणार आहेत, बंद होणार आहेत. म्हणजे के वाय सीची मुदत संपल्यानंतर लाडक्या बहिणींनी के वाय सी नाही केली तर तिथून पुढचे हप्ते बंद होणार आहेत. पण जोपर्यंत मुदत दिलेली आहे दोन महिन्याची आजपासून, तर तुम्हाला दोन महिन्याचे हप्ते सुरळीत पडणार आहेत. के वाय सी केली अगर नाही केली, काही प्रॉब्लेम येत असेल तुम्हाला के वाय सी करण्यासाठी, काहींचा आधारला मोबाईल नसेल, असे अनेक अडचणी येतात. लाडक्या बहिणीचा असेल तर पतीचा वडिलांच्या ह्याला नसेल, ऐका नाही, असे प्रश्न संभवतात. त्यामुळे आणखीन दोन महिन्याचा कालावधी आहे. मग ज्यांना काही अडीअडचण येत असेल त्यांनी आपण आपला मोबाईल नंबर वगैरे आधारला अटॅच नसेल तर त्यांनी करून घ्यायचा आहे आणि नंतर मग आपली के वाय सी करायची आहे. कालावधी भरपूर आहे, काळजी करायची गरज नाही, घाई बरोबर करू नका. थोड्या दिवसामध्ये साईटसुद्धा काय होणार आहे, सुरळीत व्यवस्थित चालणार आहे. आणि सप्टेंबरचा हप्ता आजपासून काय झालेला आहे, लाडक्या बहिणीच्या खात्यास पडण्यास सुरुवात झालेली आहे. के वाय सीची पण मुदतवाढ झालेली आहे, काळजी करायची नाही. साईट पण थोड्या दिवसामध्ये काय होणार आहे, सुरळीत होणार आहे. ही एक महत्त्वाची आणि अत्यंत महत्त्वाची बाब म्हणावं लागेल लाडक्या बहिणीसाठी. त्यांची सुद्धा होणार आहे आता दिवाळी गोड जाणार आहे, गोड होणार आहे. धन्यवाद.